मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. माझ्या कुशीतला असुनी तू प्राळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, तुझे जीवन भर पुरविले लाळ, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून डोळे लाविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मुलगा दारू पितो हे बापाच्या अगोदर आईला माहित असतं, कारण की संध्याकाळी बारा वाजता पोरगा दारू पिऊन ज्यावेळेस घरी येतं त्यावेळेस दारू उघडायला बाप नाही जात, आई जाते. पण लेकरू एकूण तर एक असतं, आईला वाटतं जर आपण बापाला सांगावं तर बाप मारल, काही पोरग कमी जास्त करल. म्हणून सर्व आयांना माझी विनंती आहे, पोरांसाठी पैसे कमवण्यापेक्षा, पोरांसाठी धुरे कोरण्यापेक्षा, पोरांसाठी जमिनी घेऊन ठेवण्यापेक्षा पोरांसाठी संस्कार कमवा. तर शंभर टक्क्यापैकी चाळीस टक्के म्हातारे पोराच्या दुःखानं दुःखी आहे की ज्यांच्यासाठी आम्ही धुरे कोरले, ज्यांच्यासाठी आम्ही चारा चोरलाय, ज्यांच्यासाठी आम्ही एवढं सगळं काही केलं, आणि हे पोरं शेवटी आम्हाला भाकरी सुद्धा घालत नाही. बाप चकावर सही करत नाही म्हणून हजारो बापाला पोरांनी मारलेले असे नावासहित नावं सांगू शकतो मी तुम्हाला. बापांना सुद्धा माझी विनंती, तुम्ही जर हुशार असाल तर मरेपर्यंत पोराच्या नावावर सातबारा नका करू. हुशार बापाने मरेपर्यंत बँक अकाउंट पोराला सांगायचं नाही, नाही ते अंगठा कापून नेतील झोपेत तुमचा. काय कापून नेतील? अंगठा कापून नेतील. पण संसारिक लोक एवढे हलकट आहे महाराज, वृद्धाश्रम मध्ये काही काही मायबाप काम करतात. ज्या पोराने वृद्धाश्रम मध्ये आपल्याला टाकलंय ना, त्या वृद्धाश्रम मध्ये तिथं जर काम केलं तर तिथं रोज भेटतो चार रुपये, दहा रुपये, पाच रुपये, शंभर रुपये. आणि तिथं काम करतात आणि तिथं हजार दोन हजार रुपये गोळा झाले की आपल्या लेकराला पाठवतात. <laughs> प्रेम करावं ना मायबापाने पोरावर, करावं, करू नये असं नाहीये. पण ज्यांच्यासाठी एवढं वैभव उभं करायचं ते जर म्हातारपणात काढून देत असेल तर असं समजा ना, ते पोरं मायबाप तुमच्या पोरं मेलेलेच असं समजा. अजून सुद्धा या देशामध्ये असे काही काही आश्रम आहे की त्या आश्रम मध्ये दोन टाइम जर रामकृष्ण हरी भक्त देवाचं चिंतन केलं तर तिथं दोन टाइम जेवण्याची व्यवस्था आहे, तुमच्या राहण्याची व्यवस्था आहे, तुमच्या कपड्याची व्यवस्था आहे, तुमच्या झोपण्याची व्यवस्था आहे. पण यांना संसारात लाता खायची सवय, त्यांना आश्रमात झोप कशी येईल? हा, ज्यांना संसारात लाता खायची सवय, ज्यांना संसारात अपमान करून घ्यायची सवय, अरे गल्लीत पोरानं मारलं तरी बाप दुसऱ्या दिवशी म्हणतो जाऊ दे हो आपलंच पोरग. अरे फाशी घेणे येड्या, पोरग गल्लीत तुला मारताय तू म्हणतो आपलेच होत ना आपलेच दाते. गल्लीत पोराने मारून सुद्धा जो बाप संसारात राहतो, आता याला हलकटाचा महामेरू म्हणलं तर चालेल ना, निर्लज्जाचा महामेरू. किती किती संसारात अपमान होऊ द्या, किती संसारात अपमान होऊ द्या, कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचा कोडगा. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे. काय? अरे संस्कार ज्या माणसाकडे त्या माणसाकडे पैसे नसू द्या, त्या माणसाकडे कपडे फाटलेले असू द्या, त्या माणसाकडे जमीन नसू द्या, तो जेवढ्या मस्तीत जीवन जगतो तेवढा संस्कारहीन पन्नास एकरावाला सुद्धा जगू शकत नाहीये. प्रॉपर्टी एवढी आहे की पन्नास एकर जमीन आहे पण समाधान अजिबात नाही ना. सहा वाजले की माय घायवरती, सहा वाजले की बाप घायवरतो, सहा वाजले की बायको घायवरती, की बावळ कधी दारू पिऊन येईल. बरं यांना दिवाळी कळत नाही. दारू पिणारे माणसं हे असून नसल्यासारखे, ते मेल्यानंतर फक्त लोक काय म्हणतील म्हणून सुतक धरायचं. मला तर धरावं बी वाटत नाही महाराज, कारण त्यांना जीवनभर ज्याला कधी बायकोचा आधार नाही, ज्याला कधी लेकरं बाळ कळले नाही, ज्याला मुलगी कळली नाही, ज्याला नातेवाईक कळले नाही, आणि अशा माणसासाठी काय रडायचं आणि काय सुतूक धरायचं हो. ते कुत्रं मेलं की जसं समजायचं समजायचं, दारू पेलं की काही नसतं महाराज. कुत्र्यासारखं ज्यांचं जीवन आहे, अरे एवढा सुंदर नरदेह प्राप्त होऊन ज्याला जीवन जगण्याची अक्कल नाही त्या माणसाचं दुःख तरी काय मानायचं? अजिबात नाही. काही काही लोक म्हणतात महाराज बरं झालं हे मेलं. काय म्हणतात लोक? बरं झालं म्हणे महाराज कपाळाचं कुंकू गेलं. लोक म्हणतात नवरा मेला, पण याचा असूनच काही फायदा नव्हता ना. नसल्यानंतर आनंदात सुखी जीवन जगतात. अरे आपल्या घरच्यांनी आपल्या मरणाची वाट पाहावी, आपल्या घरच्यांनी आपल्या मरणासाठी नवस करावा, नातेवाईकांनी आपल्या मरणासाठी नवस करावा, लेकरा बाळांनी आपल्या मरणासाठी नवस करावा. माझी तरी विनंती, एवढं वाईट जीवन माणसानं जगूच नाही गड्यांनो. स्वाभिमानी माणसाने कुपीभर घ्यायचं, ते बी झोपीत, लोकांना सांगायचं सुद्धा नाही, मस्त गरम चहा करायचा पाटील, त्यात औषध टाकायचं, मस्त दोन ग्लास घ्यायचे आणि अंगावर गोदडी घेऊन झोपायचं, सांगायचं सुद्धा नाही मला दवाखान्यात ने काका. एवढा अपमान होण्यापेक्षा मेलेलं चांगलं आहे ना. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना आहे मायानो, म्हणून लक्ष देऊन ऐका. पोरांनी पैसा नाही कमवला तरी चालेल, काय पैसा कमवून करता, तो पैसा तुमच्या कामीच पडत नाही तर कमवून फायदा काय तो. संस्कार कमवा परमार्थामध्ये. अरे आळंदीला मुलगा गेला, संस्थेमध्ये मुलगा गेला, हे बघा संत चोखोबराय भक्ती सेवा आश्रम आहे बाबा. इथं पैसा कमवण्याचं ज्ञान नाही देणार बाबा तुम्हाला, कधीच सांगणार नाही की पैसा असा कमव पैसा तसा कमव, पण जीवन जगण्याचं ज्ञान तुम्हाला फक्त आश्रमातच मिळेल गड्यांनो. जीवन जगण्याचं ज्ञान फक्त तुम्हाला आश्रमात मिळेल. तुमच्या गावामध्ये तुम्हाला कधीच कोणताच माणूस म्हणणार नाही दारू पिऊ नको, ए वाईट वागू नको, ए चोऱ्या करू नको, ए मांसाहार करू नको. त्यांना तर असं वाटतं यांनी दारू प्यावं, हे नालीत लोळले पाहिजे, हे तुमच्या आणि माझ्या जवळच्या लोकांची अपेक्षा असते. पण आश्रमात जरी एखादा दारुड्या गेला तर त्यांच्या मुखातून पहिला शब्द निघतो, हे बाळा अरे दारू पिऊ नको, चुकीचं आहे. साधूच्या जीवनाचं कार्यच लोकांना सुधरवणं, काय कार्य. म्हणून संस्कार हा जीवनातला सगळ्यात मोठा दागिना. सुनीती माता म्हणते, ए, ए, ए बाळा ऐक ना, काय त्या नाशिवंत मांडीवर जाऊन बसतोस रे, अशा मांडीवर जाऊन बस की तुला परत कधीच कोणी उठवणार नाही. कोण आहे आई ती, कोणाची मांडी? देवाची. कुठं असतो देव? जंगलात असतो. पाच वर्षातलं चिमुकलं लेकरं देवाला भेटण्यासाठी जंगलात निघालंय. आईला सांगितलं, आई मी पाच वर्षाचं लेकरू, मला भूक लागल्यानंतर काळजी करू नको, तुझी सगळी मनोकामना देव पूर्ण करेल. पाच वर्षाचं लेकरू जंगल जंगलाच्या दिशेने निघाला. नारदजी भेटले. नारायण हे बाळा कुठे चाललास? माझ्या आईने सांगितलं जंगलामध्ये देव असतो आणि मी देवाच्या भेटीला चाललो. वेडा झालास का तू? जंगलामध्ये हिंस्र पक्षी असतात, वाघ असतात, सिंह असतात, नाश्ता म्हणून तुला खाऊन घेतील. त्यावेळी ध्रुव बाळाच्या मुखातून एक वाक्य खूप सुंदर निघालं. ध्रुव बाळ म्हणले, हो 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 तुम्ही नारदजी नाहीये, तुला कळत नाही का हे विणा दिसतोय, एवढी मोठी शेंडी आहे, देवाचं भगवंताचं चिंतन नाही नाही तुम्ही नारदजी नाहीये. असं का बोलतोस बाळा? कारण की माझ्या आईने मला लहानपणी शिकवलं की ज्यांना नारदजी भेटले त्यांना देव भेटतो, आणि तुम्ही तर मला देवाच्या भेटीला चाललं, तुम्ही घरी जा म्हणतात तुम्ही नारदजी. ध्रुव बाळाची ती उत्कंठा, ध्रुव बाळाचं भगवंताविषयी असणारे निष्ठा प्रेम पाहिल्यानंतर नारदजीच्या सुद्धा मुखात डोळ्याला धारा लागल्या. हे बाळा, पण देवाचं नाव तुला माहिती आहे का? मला काहीच माहित नाहीये. मला मग कोणता मंत्र? मग नारदजीने ध्रुव बाळाला जो मंत्र दिला तो किती गोड आहे पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
हे वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय प्रभु वासुदेवाय. वासुदेवाय प्रभु वासुदेवाय.
प्रभु वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
भगवते वासुदेवाय.
ध्रुव बाळाने भगवंताचं चिंतन सुरू केलं. एक महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, चार महिने गेले, पाच, अन्न पाण्याचा त्याग केलाय. इंद्राला सुद्धा संकट पडलंय, ध्रुव बाळ काय करतोय काय नाही, काय करतोय. सहा महिने झाले, जगाच्या मालकाला सुद्धा दया आली आणि जगाचा मालक भगवंताने ध्रुव बाळाच्या समोर काय झाले? प्रगट झाले. काय झाले? प्रगट झाले. आणि प्रगट झाल्यानंतर आपला शंख भगवंताने ध्रुव बाळाच्या गालाला लावला आणि ध्रुव बाळाने भगवंताची स्तुती सुरू केली. मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. भागवतामध्ये एवढा गोड श्लोक आहे पहा ना. योऽन्त प्रविश मम वाचमिमां प्रसूता संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नां अन्यावच हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ध्रुव बाळजी भगवंताकडे पाहत होते आणि भगवंत ध्रुव बाळाकडे पाहत होते. तुम्ही माझ्याकडे पहा. ध्रुव बाळ भगवंताकडे पाहत होते आणि भगवंत ध्रुव बाळाकडे पाहत होते. ध्रुव बाळ भगवंताकडे पाहायला लागले, भगवंत ध्रुव बाळाकडे पाहून हसायला लागले आणि भगवंत हसले.
भगवंत असले त्याच्यामुळं ध्रुवबाळ सुद्धा हसले, ध्रुवबाळ असल्यामुळं देवता हसले, देवता हसल्यामुळं शुकाचार्य हसले, शुकाचार्य हसल्यामुळं राजा परीक्षिती हसला आणि राजा परीक्षिती हसल्यामुळं सर्व समाज हसला. देव ध्रुव बाळाला म्हणतात, ध्रुवा अर्धा तास झालाय मी तुझ्या समोर उभा आहे, काहीतरी बोललं पाहिजेत का नाही? देवा मला काय कळतं रे, तुझी कृपा झाल्यानंतर सर्व. मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. भगवंताची कृपा झाल्यानंतर मुक्याला वाणी येते, पांगळ्याला पाय येते, आंधळ्याला डोळे येते. माझ्या भगवंताची शक्ती आहे. ध्रुवबाळ म्हणतात आम्ही काय बोलणार देवा, मला काय कळतं, पाच वर्षाचं लेकरू आहे मी. आणि देव का हसले? देव विचार करतात अशी जर परिस्थिती आमच्या समोर असती तर आम्ही मागण्याची लिस्टच तयार केली असती. आणि शुकाचार्य असले, शुकाचार्य म्हणतात किती बावळट आहे देव. अरे ज्याला देव भेटला त्याला मागायची इच्छा काय, मागायची गरज काय आहे? ध्रुव बाळाने भगवंताला जी मागणी मागितलेली ती खूप सुंदर आहे, पहा लक्ष देऊन ऐका. ध्रुव बाळ भगवंताला सांगतात, भगवंता हे बघ, मला काहीच नको, तुझं दर्शन झालं ना देवा मी समाधानी. पण भगवंत विचार करतात, मी जर ध्रुव बाळाला काही दिलं नाही तर लोक म्हणतील जाऊ द्या ध्रुव बाळा लहान होता त्याला मागण्याची अक्कल नव्हती, पण देव तर जाणकार होता ना, देवाला कळायला पाहिजे होतं. आढळपद देऊन टाकलं ध्रुवाला. काय दिलंय ध्रुवपदाला? ध्रुव ध्रुवाला काय दिलंय? आढळपद दिलंय. एक खूप गोड भजन आहे, ध्रुव बाळाने भगवंताला मागणी केलेली भजन आहे, खूप सुंदर आहे, ऐका. हम तो जपू सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो.
मैं तो जपूं सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो.
हे दयालु दया करो, दयालु दया करो,
दयालु दया करो, दयालु दया करो,
दयालु दया करो, दयालु दया करो,
दयालु दया करो, दयालु दया करो.
मैं तो जपू सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो.
जपो सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो.
ए भजन कीर्तन गाऊं मैं तेरा,
भजन कीर्तन गाऊं मैं तेरा,
भजन कीर्तन गाऊं मैं तेरा,
कीर्तन गाऊं मैं तेरा,
उठ नाम ध्याऊं मैं तेरा,
नाम ध्याऊं मैं तेरा,
उठ नाम ध्याऊं मैं तेरा,
नाम गाऊं मैं तेरा.
कृष्ण कृष्ण श्री राम
दया करो, दयालु दया करो, मैं जपो सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो.
जय हो.
हरि बोल.
जय हो.
जय हो. हरि बोल.
साधु संत की संगत देना,
साधु संत की संगत देना,
संत की संगत देना,
साधु संत की संगत देना,
नाम अपने के रंगत देना,
अपने की रंगत देना,
नाम अपने के रंगत देना,
अपने की रंगत देना.
दास बना लो घनश्याम, दयालु दया करो, दयालु दया करो.
जपो सदा तेरा नाम, दयालु दया करो, दयालु दया करो, दयालु दया करो.
ध्रुव बाळाने भगवंताला सांगितलं, साधू संत की संगत देना, नाम अपने की रंगत देना, अरे दास बना लो घनश्याम, दयालु दया करो. भजन कीर्तन गाऊं मैं तेरा, नित उठ नाम ध्याऊ मैं तेरा, कृष्ण कृष्ण श्री राम दयालु दया करो. मेरे मन की ज्योत जगा दो, मुझको अपना रूप दिखा दो, पहुंचा दो निज धाम दयालु दया करो, दयालु दया करो. ध्रुव बाळाच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा झाली. लक्ष देऊन ऐका. पाच वर्षाच्या ध्रुव बाळाच्या जीवनामध्ये जर भगवंताची कृपा होऊ शकते तर तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये सुद्धा होईल, पण ती तयारी तुम्ही ठेवा. आपल्या अंतकरणामध्ये असं कधी आलंच नाही की देवाची कृपा माझ्यावर व्हावी. पाच वर्षाच्या ध्रुवाला सुनीती मातेने सांगितलं, ध्रुवा की अशा पदावर जाऊन बैस की तिथून तुला कोणी उठवणार नाहीये. जगातली प्रत्येक आई जर सुनीती मातेसारखी झाली, जगातली प्रत्येक आई तर माझ्या जिजाऊ आई साहेबासारखी झाली, जगातली प्रत्येक आई जर माझ्या रुक्मिणी आई साहेबासारखी झाली तर जगामध्ये किती सुंदर सुंदर मुलं जन्माला येतील. छत्रपती शिवाजी महाराजासारखा राजा जन्माला यायला तयार आहे, पण छत्रपती सारखा राजाला जन्माला घालण्यासाठी कुस जिजाऊची लागल ना, कोणाच्या कुशीमध्ये कसा जन्माला येईल? ज्ञानोबरायसारखा महात्मा जन्माला यायला तयार आहे, पण कुस रुक्मिणी आई साहेबाची लागल ना महाराज. म्हणून या कथेतलं सर्वात मोठं सार हे आहे की प्रत्येक आईने आपल्या मुलाला योग्य संस्कार दिले पाहिजे. अरे मुस्लिम समाजाची जर माय माऊली गावाला चालली तर ती लेकराला सांगते, बाळा दिवसातून पाच वेळेस नमाज पडायचं. काय पडायचं? नमाज पडायचं. एखादं पोरग जर चुकून पाटणकर बाबाकडे यायला लागलं, इकडं आश्रमावर यायला लागलं, त्याचे मायबाप म्हणतो आमचं पोरग का महाराज होतं का, मग का तमासगीर झालं पाहिजे का येड्या हो? म्हणजे लोकांची धारणाच काय. लोकांना महाराज लोकांचे पैसे आवडतात, लक्ष देऊन आहे का बरं, लोकांची धारणा किती बावळट आहे. लोकांना महाराज लोकांच्या गाड्या आवडतात, पैसा आवडतो, पण पोरग महाराज झालेलं नाही आवडत. पोरग ब्रह्मचारी नाही पाहिजेत, पोरग संन्यासी नाही पाहिजेत, पोरग साधू नाही पाहिजेत, पोरग फक्त पुरुषोत्तम महाराज सारखं पाहिजे. दुखत काय म्हणजे पैशावाला पाहिजेत, टाळकरी नको, शेंडी नको, चाटी नको, असं नसतं होतो. पैसा जेवढा महाराजाचा आवडतो त्याच्यापेक्षा साधू आवडलं पाहिजे. लोकांची धारणा चुकीची. पहा, म्हणून मानवी देहाला जन्माला आल्यानंतर कधीतरी माणसाच्या जीवनामध्ये वाटलं पाहिजे ना, देवाची कृपा माझ्या जीवनामध्ये. अरे पाच वर्षाच्या ध्रुव बाळाला जर भगवंताची सगुण रूपाचं भगवंताचं दर्शन होतंय, तुमच्या माझ्या जीवनामध्ये का होत नाही? झालंच पाहिजे. प्रयत्न करा ना, कधीतरी म्हणा त्या देवाला, देवा तू सर्वांचा उद्धार केला, माझा सुद्धा उद्धार कधी करणार आहे? पण ही गोष्ट कधी आपल्या मनात आलीच नाही, आणि मनातच आली नाही तर होईल कशी, हा मोठा प्रश्न आहे ना. शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा ध्रुव बाळाला भगवंतानी आढळ पद दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? आढळ पद दिलंय. ध्रुव बाळाच्या वंशामध्ये ध्रुवाचे पुत्र उत्कल झाले. आता ज्या ध्रुवाला आढळ पद भेटलं, ध्रुव ज्यावेळेस उत्तानपाद राजाच्या नगरीमध्ये आले तर पहिला सत्कार कोणी केला होता माहितीये का? ज्या सुरुची मातेनं सांगितलं होतं, तुला जर तुझ्या वडिलाच्या मांडीवर बसायचं असेल तर तू जंगलात जा, देवाचं चिंतन कर आणि देवाला सांग मला सुरुची मातेच्या पोटी जन्माला घाल. त्या सुरुची मातेनं पहिलं ध्रुव बाळाचं काय केलंय? पूजन केलंय. एक त्या दिवशी तुम्हाला बोलून गेलो, ज्या पर कृपा रघुराम की, देव सखा जरी जग अवघे, देवाचे आवडते वा, समाजाचे आवडते कधीच होऊ शकत नाही. अरे समाजाचा आवडता देव नाहीये, समाजाचे आवडते संत नाहीये, समाजाचे आवडते क्रांतिकारी नाहीये, समाजाचे आवडते देशभक्त नाहीये, तर तुम्ही समाजाचे आवडते कसे होणार आहे? अरे शंभर टक्क्यापैकी वीस टक्के लोक जर देवालाच मानायला तयार नाही तर आपण काय अपेक्षा करायची लोकांनी आपल्याला मानावं? म्हणून आवडतं माणसानं देवाचं झालं पाहिजे. कोणाचं नाही देवाचं आवडतं व्हायचं तर साधूचं आवडतं व्हा. महाराज सांगतात ना, लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा बहुतांची. एक तर देवाचं लाडकं झालं पाहिजे एक, नाही तर साधूचं लाडकं झालं पाहिजे. साधूचं लाडकं झालं तरी तुमच्या जीवनाचा उद्धार आहे एक, आणि देवाचं लाडकं झाल्यानंतर तर तुमच्या जीवनाला मोक्ष प्राप्त होणार म्हणजे होणारच. म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यांनो, सुनीती मातेने जे आपल्या मुलाला संस्कार दिले ते संस्कार जर प्रत्येक आईने आपल्या मुलाला दिले तर निश्चित त्या मुलाचा जन्म सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आपल्या जीवनातले पहिले गुरु जर कोण असेल तर आपली आई आहे. म्हणून मातृदेव म्हणलेलं आहे. पहिलं देवता कोण आहे? पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव नंतर येते. पहिलं कोण आहे? मातृदेव भव. म्हणून प्रत्येक आईला माझी विनंती आहे, म्हातारपणी रडण्यापेक्षा तरुणपणात पोरांना संस्कार द्या. आणि नाही जर संस्कार दिले तर मग म्हातारपणी ठरलेले आहे, तुने नाही पाणी पाजिले. तुम्हाला गंज वाटतं तुमचं पोरग गाणार निघावं. रात्रीच्या गायकांचं गायन ऐकलं, रात्रीच्या त्या एवढूशा लेकराचा पखवाज ऐकल्यानंतर इथं बसणाऱ्या बऱ्याचशा मायाला असं वाटत असेल, बाई माझंही पोरग गाणार निघावं. पण तुमचं नशीब खराब असतं, ते पिणार निघतं. आणि ते जर गाणारं निघावं असं वाटत असेल तर त्याला आळंदीला पाठवा, त्याला संस्थेमध्ये पाठवा. हे बघा, वारकरी संप्रदाय तुम्हाला पैसे कमवण्याचं ज्ञान नाही देऊ शकत, पण जीवन जगण्याचं ज्ञान या विश्वाच्या पाठीवर जर कोणता संप्रदाय देऊ शकतो तो तो फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदाय देऊ शकतो. आणि जीवन जगण्याचं सूत्र जर कोणाच्या हातात असेल, माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या हातात आहेत. पण आपण त्या ज्ञानोबराय तुकोबरायचे आपण सर्व मंडळी पाईक आहोत. म्हणून होईल तेवढा काळ भगवंत चिंतनामध्ये घाला. ध्रुव बाळाच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा झाली. पाच वर्षाच्या लेकराच्या जीवनामध्ये जर भगवंताची कृपा होतीये तर आपण सुद्धा देवाला विनंती करा, देवा माझ्याही जीवनामध्ये भगवंताची कृपा झाली पाहिजे. याच्यासाठी आपण प्रयत्न करा. नुसते प्रयत्न नका करू, त्यानुसार काय करा, वाटचाल सुद्धा करा. कधीतरी आपल्याला वाटलं पाहिजेत ना, किशोरी कुछ ऐसा हा किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए।
जुबां पे राधा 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 नाम हो जाए, सुबह पे राधा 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 नाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
कुछ ऐसा इंतजाम हो जाए, कुछ ऐसा इंतजाम हो जाए।
एक ओ दिन भी आए तेरे वृंदावन में आए हम, ओ दिन भी आए तेरे वृंदावन में आए हम, ओ दिन भी आए तेरे वृंदावन में आए हम, ओ दिन भी आए तेरे वृंदावन में आए हम, तुम्हारे चरणों में अपने सर को झुकाए हम,
तुम्हारे चरणों में अपने सर को झुकाए हम,
तुम्हारे चरणों में अपने सर को झुकाए,
तुम्हारे चरणों में हमारे सर को झुकाए हम।
मेरी सारी उम्र वृंदावन में तमाम हो जाए, मेरी सारी उम्र वृंदावन में तमाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए,
ताळी, ताळी, ताळी.
इंतजाम हो जाए। हरी बोल।
देवाला म्हणा, कधीतरी देवाकडे ही इच्छा आपण प्रकट केली पाहिजेत ना महाराज. आपण कोणाकडेही जा, इच्छा फक्त संसाराविषयीची आपली. देवाकडे जा तीच, साधूकडे जा तीच, संताकडे जा तीच, आणि मानवाकडे जा सुद्धा तीच. म्हणून जशी ध्रुव बाळाच्या जीवनामध्ये भगवंताची कृपा झाली तशी तुमच्याही माझ्या जीवनामध्ये भगवंत कृपा करो अशी भगवंताचरणी आपण प्रार्थना करू, माझ्या चोखोबराच्या चरणी आपण प्रार्थना करू. आजची कथा आपण येथे समाप्त.